तर मित्रांनो, आम्ही नेहमी बघतो दादा असतो आपल्या मथुर सोबत आणि आज जल्लोषामध्ये सामील व्हायला आले. आणि चला चला बघूया आणखी मथुरला बघायला किती सारे लोक आलेले आहेत. तर जाऊन बघूया मथुरला. आपले भाऊ पण आहेत बघा सिंगर. तर चला बघूया मथुरला, बघा कसं तिथे समोर गोलका आहे. तर मित्रांनो, सर्वजण फोटो काढण्यासाठी सज्ज आहेत बघा. इकडे या साईडला पण आपले खूप सारे भाऊ देखील आलेले आहेत आणि नक्की सर्वांना लाईनीमध्ये फोटो काढण्याची संधी भेटते. भाऊ पण आले साताऱ्यानं. भावा, कसं वाटतंय?
एकदम मस्त बाबा, तीन वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालं पहिल्यांदा.
अं, नक्कीच आज तू आलास आणि मथुरने शर्यत देखील विन झाली.
नेहमी बघतो, युट्यूब वरती बघतो नेहमी.
ओके, आणि काय सांगशील मथुर बद्दल, कसं वाटलं भेटून मथुरला?
हा, मथुरला एकदम स्वप्न पूर्ण झालं, देवाची भेट झाल्यासारखं वाटलं मला.
नक्कीच साताऱ्यामध्ये आला होता मथुर तेव्हा भेट.
तेव्हा मला यायला जमलं नाही, कारण मी इथं जॉबसाठी पनवेलमध्ये आहे ना, त्याच्यामुळे मला जमलं नाही.
ओके,
तर आज मी वेलात वेळ काढून सुट्टी घेऊन मथुरला बघायसाठी आलो खास.
नक्कीच तुझी तुझी स्वप्नांची आज पूर्तता झाली आणि तू आलास आणि शर्यत देखील जिंकली.
हो हो नक्कीच.
आज शर्यतीचं स्वरूप देखील खूप चांगलं होतं, गाडी मागे असून पुढे काढली, कसं वाटलं?
हो, मस्त एकदम वाटलं. सुट्टी थोडी कमी आली, पण पुढं बैलानं एकदम जबरदस्त निकाल घेतला.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद दादा.
मस्त.
हा मित्रांनो, खूप सारी मंडळी आलेली आहे आणि आणखी अशीच मंडळी येत राहील. आणि समोरच बघू शकता प्रतीकदा आहे आणि गौरवदा आहे. प्रतीकदा, काय सांगशील आजच्या शर्यतीबद्दल?
काही ना, आमची शर्यत मैत्रीपूर्वक होती. एडुसनवाले पण आमचे मित्रच आहेत आणि ते कोण गाववाले ना, कुठलं ते ताडालीवाला आणि कोण आणि कोणचे ते अर्धे,
नाही भेवंडी महेश दादा.
हम्म
ते पण आपले मित्र आहेत. काय असं काय ना, मैत्रीपूर्वक शर्यत होती आणि मस्त शर्यत झाली एकदम आनंदात.
नक्की दादा, चिंचवलीचा छोट्या लक्षाची ना त्यांचं स्वप्न होतं म्हणजे मथुर सोबत पलायचं आणि शर्यतीला पलायचं. दोन दिवसा अगोदर बोलले होते आणि स्वप्न पूर्ण झालं आणि ती शर्यत विन देखील झाली. काय सांगाल?
तो बंटी मला मागच्या वेळेलाच बोललेला की मथुर सोबत एक तरी गाडी खेळायची आहे. मी त्याला पहिले आधी फोन केलेला एका बैलाच्या, तर तो बोलला की प्रत्येक मथुर सोबत एकदा पळू दे, त्याच्यानंतर आपण बोलतो त्याला नक्की पहिला देऊ.
हम्म हम्म
आता त्याचा पण स्वप्न पूर्ण झालं.
हम्म तर नक्कीच दादा, आणखी काय सांगाल? आता घाटावरती देखील नियोजन कधी असणार आहे?
नाही, आता घाटावरती लवकर नाही, कारण की आमचा देसाईचा मैदान आहे, तो झाल्यानंतरच काय असेल.
नक्कीच मानाचं मैदान, देसाई मैदान, देसाई सव्वीस जानेवारीसाठी आणि येत्या तीस एकतीस तारखेला आपल्या इकडे महापूजा पण आहे, तिकडे पण आपल्याला मथुर भेट बघायला भेटेल का?
नक्की नक्की.
नक्कीच. तर येऊया आता गौरव दादाकडे. गौरवदा दोन शब्द, दोन शब्द गौरवदा, दोन शब्द. गौरवदा, गौरवदा कसं वाटतंय आज दादा नाही आहेत, संपूर्ण नियोजन तुम्ही करताय आणि मस्त गाडी झाली, काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल?
काय ना, दादा सकाळी आले केरलावरनं, म्हणून दादाला झोप नाही झाली, म्हणून दादा आले नाही.
हम्म
आणि दुसरा काय ना, आज गु- गुलाल झाला, आम्हाला आनंद झाला.
नक्कीच एक मैत्रीपूर्ण शर्यत आणि
हो, मैत्रीपूर्ण झाले. आम्ही त्यांना आवाज देतो, ते पण आम्हाला आवाज देतात. सतत आमचं बोलणं चालणं चालूच असतो. काय बैल बैल बैलांचं काम करतील, माणसं माणसाचं काम करतील.
नक्कीच दादा, आज तुमच्या नियोजनाखाली पण मथुर भारी पळाला, सुट्टीला थोडंसं कमी होता, त्याच्यानंतर जो स्पीड लावला, काय सांगाल?
काय ना, आपली बैल खाली पुढे पळतात, खालतून सगळ्यांना वाटतं टाकून गेले आम्हाला, म्हणून ते पुढं निकाल दाखवतो, मथुर करून दाखवतो, बोलून ना दाखवतो
हम्म नक्कीच दादा, आज चिंचवलीच्या छोट्या लक्षाची एक त्यांची म्हणजे एक इच्छा होती की पलायची. आज किसनामध्ये पळालेल्या, बाजीमध्ये पळालेल्या, आज मथुरमध्ये शर्यतीसाठी पलायची इच्छा होती, ती पूर्ण झाली. काय सांगाल दादांविषयी?
ना.
कारण का दादा छोट्यातल्या छोट्या बैल बैलाला पण देखील सपोर्ट करतात, नेहमी सांगत असतात ते.
बैल बैल पळणार असतो, आम्ही त्याला शंभर टक्के देतो. असं काय नाही बैल पळणार नसतो. आम्हाला मागितलं अक्षय बैलापासून आमच्या संगती असतो आणि आमच्या बैला सगळे बैल पळालेला आहे.
हम्म
छोटा मथुर झाला, बाजी झाला, सगळ्या किसना झाला, मथुर आज त्याचा पण स्वप्न पूर्ण झाला.
हम्म तर दादा खूप जण सांगत होती की बाजी बाजी कधी आपल्याला परत अड्ड्यामध्ये बघायला भेटेल. आज खूप जणांची इच्छा आहे की बाजी खूप जास्त नाव करणार आहे दादा, काय अपेक्षा असणार आहेत ना?
ऑफिस आता सव्वीस जानेवारीला नाही झाले, सव्वीस जानेवारीला होईल तो.
नक्की सव्वीस जानेवारीला. आणि आपला बैल थोडंसं अग्रेसिव्ह आहे, त्याची मुलं आता दादांशी आपण बोलू.
हे कसे?
मथुरला बघण्यासाठी खूप जण आलेले आहेत आणि समोरच समोरच आपला भाऊ आहे. भाऊ नाव काय?
साहिल.
काय सांगशील, कुठून आलेस तू? आणि मथुर बद्दलचं प्रेम तुझं खूप जास्त आहे आणि आज शर्यत पण जिंकलाय, काय सांगशील?
काय खूप आनंद झाला आज मथुर जिंकल्यानंतर.
असं कोण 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 आलाय आज सोबत?
आज मनोज आहे माझा भाऊ, आशिष आहे मित्र.
ओके. आणि आज मथुरने नक्कीच सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं. आज एक चिंचवलीचा लक्ष होता ना, त्याला पण पळायचं होतं. मथुर म्हणजे सर्वांना सपोर्ट करतो, कसं वाटतंय तुला?
बरं वाटतं.
नक्कीच. आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुला आणि धन्यवाद. मित्रांनो बघू शकता मथुरचा फॅन तसेच त्यांच्यासोबतच असतो मथुर सोबत. बाबा काय नाव तुझं?
विशाल विशाल कैलास पाटील उसाटणे.
कुठून? ओके, उसाटणे. काय सांगशील आज मथुरने शर्यत जिंकली आणि तुझ्या चेहऱ्यावर एवढा सारा आनंद?
काय आनंद, मथुर जिंकतच असतो तरच
ओके नक्कीच. आणि काय सांगशील आता घाटावरती पण एवढं नाव करतोय मथुर, कसं वाटतंय?
चांगलं तर वाटतंच आता काय
अजून काय सांगशील मथुर बद्दल, काय आवडतं तुला मथुरमध्ये?
मथुर काय आपली जान आहे.
जान आहे नक्कीच, संपूर्ण महाराष्ट्राची जान, संपूर्ण महाराष्ट्राचं कालीज मथुर एक हजार एक.
हा ना.
काय सांगशील आज राहुल दादा बघ बघत आज संपूर्ण महाराष्ट्राला प्रेम देतोय, जो कोण येतोय त्याला मथुर सोबत फोटो काढायला चान्स देतोय, काय सांगशील?
आज मथुर उलट मारीत नाही, सगळ्यांना फोटो काढून देतोय.
नक्कीच टाप टाकलेला असले तर मारीत नाही. आणि तुला तुझ्या तुझ्याशी कसा आहे मथुरचा स्वभाव?
मथुर मला काहीच करीत नाही.
काहीच नाही करत, म्हणजे एकदम जवळ गेला तरी मारत नाही का?
नाही.
तर नक्कीच भावा खूप चांगलं वाटलं तुझ्याशी बोलून. तर मित्रांनो आपण आता ना सर्वांशी बोलणार आहोत, मथुर फॅन्स आहेत सगळे. भावा नमस्कार, काय नाव तुमचं?
आदित्य एकनाथ पाटील.
काय सांगशील आज मथुर जिंकलाय, कसं तुझ्या चेहऱ्यावरती हसू पण आहे आणि डोक्यावरती गुलाल आहे, काय सांगशील?
गुलाल तर जरा अड्ड्यात असतं.
काय बोलशील मथुरमध्ये काय आवडतं तुला?
मात्र पलतानी वागला तर एकदम भारी वाटतंय.
आणि आता बरेच दिवसानंतर आता मुंबईमध्ये आला आणि आले आले लगेच पहिलाच गुलाल घेतला, काय सांगशील?
आनंद तर खूप आहे.
आणि आजची शर्यत शर्यत एकदम आकाटाकीची होती, कसं वाटलं बघून? मजा आली?
एकदम मजा आली.
एक नंबर शर्यत होती ना? तर नक्कीच भावा खूप चांगलं वाटलं तुझ्याशी बोलून. आणखी कोण असतील ना त्यांच्याशी पण बोलू. तर मित्रांनो शुभम दादा बऱ्याच वेळानंतर आपल्याला जॉईन झालेला आहे.
कट करा, कट करा.
आणि नमस्कार शुभम दादा, नियोजन तर तुमचंच असतं नेहमी, आणि आज काय सांगाल कसं काय नियोजन होतं आज?
नमस्कार. आज अ, खूप दिवसानंतर बैल बिनजोडला प काढला होता मुंबईला. भरपूर दिवस घाटावरती पलत होता.
आज अचानक अ, छोटा लक्षा चिंचवलीचा त्यांचा कॉल आला होता अक्षयचा मला, आणि दादा पण तिकडे होते.
हम्म. हम्म.
दादांना फोन केला, असं असं नियोजन करायचंय. तर दादा बोलले तुला जसं वाटेल तसं कर. आणि मग मग मी त्यांना सांगितलं आपण करूया नियोजन, आणि आलो इथे पिसाऱ्याला.
अ, नक्कीच दादा, तुमचं नियोजन एकदम परफेक्ट असतं. आणि आज आजची गाडी बघाल तर अ, मथुरची म्हणजे स्टार्टिंगला थोडीशी कमी होती, त्याच्यानंतर अ, काय सांगाल सुट्टीवरती असा काय जोर लावतो मथुर अ, की नेहमी गुलाल असतं?
विषय बैलाचा असं आहे का उडीला दोन उडी कमी घेतो, पण दोऱ्यावर बैल शंभर टक्के निकाल घेतोच.
हम्म. तर नक्कीच दादा, खूप जणांचा प्रश्न होता की मथुर एवढे दिवस घाटावरती होता, बिमार होता, आता तब्येत वगैरे कशी आहे?
आता एकदम ओके आहे. आता याच्यानंतर सव्वीस जानेवारीला धमाका.
ओके, तर सव्वीस जानेवारीला अ, मोठी शर्यत होणार आहे. अ, काय सांगाल आज अ, एवढा मोठा गुलाल भेटला आणि मित्रपरिवारांचा एवढा स- चांगला ला अ, चांगली साथ मिळाली आहे तुम्हाला?
अं, मित्रपरिवार तर भरपूर असतो. आज तर काही कारणास्तव दादा आले नाही. दादा आला असतं तर अजून जोश आणि जल्लोष बघायला भेटला असतं तुम्हाला.
हम्म, नक्कीच. आणि दादा अ, कधी म्हणजे कधी आपल्याला जॉईन होणार आहेत? आता मला तर वाटतं अजून आले नाहीत.
दादा आता जिथं पण पुढचं मैदान असेल तिथं दादा आपल्याला जॉईन होणार.
तर नक्कीच दादा, अ, खूप चांगलं असतं तुमचं नियोजन. आणि मथुरची देखरेखबद्दल आता खूप अ, अ, दिवसानंतर आपण बघतोय म्हणजे मथुरची तब्येत वगैरे खूप कमी केलेली आहे, कसं काय म्हणजे मॅनेज करता तुम्ही?
मथुरला आता थोडंफार ज्याचं खुराक आहे ते कमी केलेलं आहे, तर त्याच्यामुळे थोडं चालवणं बिलवणं जास्त केलं आणि खुराक कमी केलाय, त्याच्यामुळे थोडी तब्येत कमी केली मी.
हम्म.
तर नक्कीच अं, दादा काय बोलणार आता, कारण का एवढे दिवस आपल्याला देखील, कारण का बरीचशी प्रश्न होते का मथुरला बघायला बघायची इच्छा होते, पण मथुरला दिसून तर घाटा होता आणि तब्येतीची तर तुम्ही सांगितले ठीकठाक आहे. तर काय आता नियोजन कसं आहे मग मथुरच्या तब्येतीच्या बाबतीत कसं काय म्हणजे चाललंय आता गोठ्यावर?
आता नियोजन एकदम ओके आहे, तब्येत बिब्येत एकदम ओके आहे. आता इथून पुढे कंटिन्यू जिथे पण मैदान असेल तिथं मथुर दिसणार.
नक्कीच.
नक्कीच दादा, खूप अ, म्हणजे चिंचवलीच्या छोट्या लक्षात त्यांची पण इच्छा होती, ते पण एवढे दिवस सांगत होते की मथुर बरोबर पळायचं आहे, बाजी आणि किसनासोबत तर खूप वेळा पळालेले, पण त्यांची एक इच्छा होती. आणि दादा आणि तुमचं नियोजन अ, नेहमी गरीब अ, बैल असो किंवा अ, जी चांगली पळतात त्यांच्यासाठी नेहमी तुम्ही अ, अ, नियोजन करता, काय सांगाल?
अं, गरीब गाडा मालक असू या मोठा गाडा मालक, ज्याचा बैल पळणार, आम्हाला ज्याचा बैल योग्य वाटणार त्याच्या बैलासोबत मथुर शंभर टक्के पळणार, घाटावर असू या मुंबईला.
तर दादा घाटावरती पण पिस्टनची अ, खूप इच्छा होती पळायची, भले गाडीने मार खाला पण अ, आज त्यांची पण इच्छा पूर्ण झाली, काय सांगाल दादांबद्दल?
अं, दादा त्यांचा पण कॉल आला होता का आपण गाडी पळूया, मैदान आहे बारा तारखेला, तर त्यांना पण बैल दिला.
हम्म. तर नक्कीच आता सव्वीस जानेवारीला नियोजन कसं काय असणार आहे?
सव्वीस जानेवारीला नियोजन असणार आहे. आता बघू घरी गेल्यानंतर कोणता बैल घालायचं चर्चा करून.
तर दादांशी वगैरे चर्चा चर्चा करून. तर नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
तर मित्रांनो, आजची मुलाखत आवडली असेल ना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अं, राहुल दादा पण आलेले आहेत मुंबईमध्ये आणि बरेच दिवसानंतर आलेत, आराम करतील. जर राहुल दादा भेटले ना त्यांच्याशी पण बोलणार आहोत आपण. नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि मथुर प्रेमी एवढ्या दिवसापासून तुम्ही सांगत होते मित्रांनो की जाऊन मथुरची मुलाखत घे. अं, शुभम दादा भेटले, शुभम दादांशी बोललो. अजून गौरव दादा भेटले, गौरव दादांशी, जे भेटतील त्यांच्याशी मुलाखत घेतली, कारण का मथुर बद्दलचं प्रेम खूप लोकांचं आहे आणि नक्कीच मथुरची अपडेट देखील दिली. जे नवीन असतील ना सबस्क्राईब करा, असेच भारी भारी अपडेट्स आणि अं, भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील. बस सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब करा.